सोशल मीडियावरती viral होत असलेल्या विविध व्हिडिओमध्ये आपण नेहमीच पाहतो, त्यात बऱ्याचदा लोक त्यांच्या पाळीव प्राण्याबरोबरचे व्हिडिओ शेअर करीत असतात. या व्हिडिओमध्ये अनेकदा लोक आपल्या लाडक्या पाळीव प्राण्याबरोबर खेळताना किंवा मौजमस्ती करताना आपल्याला पाहायला मिळत असतं, तर कधीकधी भांडण करताना देखील आपण पाहिलं असेल. पाळीव प्राण्याबरोबरची मौजमस्ती पाहणे नॉर्मल गोष्ट आहे. काही दिवसापूर्वी viral झालेल्या एका व्हिडिओमध्ये एक चरोने चक्क वाघासोबत खेळताना दिसले. दरम्यान अशाच प्रकारचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये चक्क एक व्यक्ती तरसाबरोबर खेळताना दिसते. तरस हा जंगलातील एक असा प्राणी आहे की त्याला बिबट्या, सिंह देखील घाबरत असतात. नुकत्याच काही दिवसापूर्वी viral झालेल्या एका व्हिडिओमध्ये बिबट्याने केलेली शिकार स्वतः तरस प्राण्याला आणून दिली होती. दरम्यान हिंस्र प्राण्याबरोबर एक व्यक्ती मजामस्ती करताना पाहायला मिळत आहे, जे पाहून अनेक जण थक्क झालेले आहेत. हा viral video एका जंगलातील असून एक व्यक्ती चक्क तरस प्राण्याबरोबर खेळताना दिसत आहे. अधूनमधून ही व्यक्ती त्या प्राण्याला हाताने कुरवाळताना दिसते. त्याशिवाय यावेळी तो त्याचे चुंबन देखील घेतोय. या व्यक्ती आणि प्राण्यांची गोड बॉन्डिंग पाहून नेटकरी मात्र अवाक झाले आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती नेचर is the Amazon अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 8 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिले असून हजारो लोकांनी लाईक्स देखील केलेले आहे. तसेच यावर अनेक युजर्स आपल्या कमेंट्स देखील व्यक्त करत आहेत. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने मात्र कॅप्शनमध्ये वन्यजीव चाहत्याची एका हरिणाशी मैत्री झाली असं लिहिलेलं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.